सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. पतीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पती व तिच्या नातेवाईकांनी पती अमोल गोरे या तरुणाला लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरीतील येवले आखाडा येथे घडली आहे. अमोल गोरक्षनाथ गोरे या तरुणाने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की अमोल गोरे यांची पत्नी निर्मला ही अमोल गोरे यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन नेहमीच वाद घालते आणि माहेरी निघून जाते असं या फिर्यादीत म्हटलं आहे. राहुरी तालुक्यातील ताराहाबाद येथे एका कार्यक्रमासाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण करण्यात आले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही अल्पवयीन मुलींचे कोणीतरी अपहरण करून त्यांना पळवून नेले. नातेवाईकांनी दोन्ही मुलींना परिसरात शोध घेतला, मात्र त्या मिळून आल्या नाहीत. दोन्ही मुलींपैकी एका मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाराज खरेदी विक्री संघाचे संचालक व लोणी व्यंकनाथ येथील सुनील पांडुरंग पाटील यांचा ट्रॅक्टरखाली सापडून मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. पाऊस येईल म्हणून वखारीतील कांदा झाकण्यासाठी एक मजूर ट्रॅक्टर घेऊन कुकडीच्या वांगदरी फाटा कालव्यावरील रस्त्याने सुनील पाटील चालले होते. पाटील हे स्वतः ट्रॅक्टर चालवत होते. कालव्याच्या विरुद्ध बाजूने ट्रॅक्टर उचलला, मजुराने विरुद्ध दिशेने उडी मारली, त्यामुळे मजूर सचिन भानुदास लबडे हे बचावलेत, मात्र सुनील पाटील ट्रॅक्टरखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. महागडा मोबाईल फोन घेण्यासाठी वडिलांनी पैसे न दिल्याच्या रागातून शिक्षकाच्या मुलाने विषारी पदार्थ सेवन करून आत्महत्या केल्याची घटना जामखेड तालुक्यातील नायगाव येथे घडली आहे. गजानन रामदास उगले असं या मयत मुलाचं नाव आहे. उपचारादरम्यान गजानन याचा तब्बल 23 दिवसांनी जामखेड येथील खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी नातेवाईकांनी दिलेल्या खबरीवरून जामखेड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटना खर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असल्याने सदरची नोंद खर्डा पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका महिलेला मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची फिर्याद पाथर्डी पोलीस स्टेशनला संबंधित महिलेने दाखल केली आहे. या संदर्भात करंजी येथील 4 जणांविरोधात मारहाणीसह विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डीत वातानुकूलित यंत्र एसी बसवताना विजेचा शॉक लागून 21 वर्षीय अभय पोटे या युवकाचा मृत्यू झाला. या घटनेची तक्रार वडील संजय बाबूराव पोटे यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात दिली असून पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यास उपचारासाठी शिर्डी येथे साईबाबा रुग्णालयात उपचारार्थ भरती केले होते. घटनेची माहिती समजताच वडील संजय पोटे हे तातडीने आपल्या सहकाऱ्यांसह रुग्णालयात दाखल झाले. मात्र मुलगा मृत झाल्यास त्याची धक्कादायक बातमी त्यांना समजली. शवविच्छेदन आणि अंत्यविधीनंतर शिर्डी येथे येऊन संजय पोटे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणासह तुषार होडे व सूरज होडे आणि आणखीन एका अनोळखी संशयित असा चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. निर्दयीपणे नायलॉन दोरीने पाय बांधून व सर्वांच्या तोंडाला घट्ट चिकटपट्टी बांधून कत्तल करण्यासाठी पिकअप गाडीत डांबलेल्या 28 वासरे व 3 गायींना गोरक्षक आणि कर्जत पोलिसांमुळे अखेर जीवनदान मिळाले. तोंड बांधलेली वासरं आढळून आल्याने गोरक्षकांनी 112वर कॉल करून पोलिसांना बोलावून घेतले. जनावरांचा व गाडीचा पंचनामा करून सर्व जनावरांची गोशाळेत सुखरूप मुक्तता केली आहे. दरम्यान एका वासराचा यात मृत्यू झालाय. पोलिसांनी गुन्हा तर सापडलेल्या 3.5 लाखांचा पिकअप, 28,000ची 28 वासरे, 4 लाखांच्या 3 संकरित गायी असा मुद्देमाल जप्त केलाय. अज्ञात चालक वाहकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा हद्दीत बिबट्याच्या दहशतीचे सर्वसामान्यांना, शेतकऱ्यांना नामोहरण केलं आहे. माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या वस्तीवर बिबट्याचा मुक्त संचार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. दरम्यान बिबट्याने कदम वस्तीवर एका कुत्र्याचा फडशा देखील पाडला आहे. बिबट्याने पाळीव कुत्र्यांचा हल्ला चढवून ठार केला आहे. देवळाली प्रवरा परिसरात बिबट्याचे सतत दर्शन होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मुलाला शाळेत दाखल करण्यासाठी त्याच्या जन्माचा दाखला मिळावा यासाठी सासरी जाऊन तो मागितला असता त्याचा राग येऊन सासरा भानुदास लक्ष्मण मांजरे, सासू सुमन भानुदास मांजरे, मारुती भानुदास मांजरे, सुरेखा मारुती मांजरे, नवरा कैलास भानुदास मांजरे एकत्र येऊन तिला शिवीगाळ करून काठीने मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. याबाबत कोपरगाव पोलीस ठाण्यात पायल कैलास मांजरे हिने गुन्हा दाखल केला आहे.
चालू वर्षी जिल्ह्यात जानेवारीपासून प्रत्येक महिन्यात टप्प्याटप्प्याने अवकाळी पावसाची हजेरी सुरू आहे. या पावसामुळे कमी अधिक प्रमाणात जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यात शेती पिकांसोबत फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत जानेवारी महिन्यापासूनच मे 2024 पर्यंत जिल्ह्यात 7 वेळा अवकाळी पावसाने हजेरी लावली असून यात 1357 शेतकऱ्यांचं सुमारे 1000 हेक्टरवर जवळपास 33% अधिक नुकसान झालं आहे. यासह 33% आत नुकसान असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वेगळी असून यामुळे अधिक पाणी टंचाईशी सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अवकाळीमुळे मोठा आर्थिक फटका बसलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.